तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
विश्लेषण कथा अमेरिकन राष्ट्राध्यक्ष ट्रम्पच्या टेरिफची व्यथा, महासत्तेच्या दादागिरी लाचारीची. मित्रांनो, आज जागतिक पातळीवर ट्रम्पचा टेरिफ एकच मुद्दा चर्चेचा विषय झाला असून जगातील देश त्यावर गांभीर्याने विचार करत आहेत. आपल्या जागतिक महासत्तेला कोणीही आव्हान देऊ नये त्यासाठी जगातील सर्वात मोठी अर्थसत्ता आणि महासत्ता असलेल्या अमेरिकेने जगातील कोणत्याही देशाचा व्यापार, अर्थकारण, उद्योगधंदे, शस्त्र-अस्त्र निर्मिती व खरेदी आपल्या म्हणण्याप्रमाणे करावी असा दमच अप्रत्यक्षपणे जगातील देशांना दिला आहे. स्वतःच्या मेहनतीकडे, संपन्नतेकडे वाटचाल करणाऱ्या राष्ट्राला कोणत्या ना कोणत्या मार्गाने जेरीस आणण्याचा मार्ग अवलंबला आहे. जगातील एक नंबरची अर्थसत्ता असल्यामुळे अमेरिकेच्या दादागिरीकडे जगातील देशांनी आजपर्यंत दुर्लक्ष केले. एखाद्या देशाने अमेरिकेला आव्हान देण्याचा प्रयत्न केला तर त्या देशात सत्तांतर घडवून आणणे, वेगवेगळे प्रतिबंध लादणे आणि एकंदरच त्या देशाचे आर्थिक, राजकीय, सामाजिक कंबरडे मोडण्याचे उद्योग अमेरिकेने सातत्याने केले आहेत. त्यामुळेच अमेरिकेच्या नादी लागणे नको. अमेरिकेचे चोचले पुरवत बरेच देश आपल्या देशाचा कारभार चालवत असत. त्यामुळे जागतिक सत्ताकारणावर अमेरिकेचा दबदबाही निर्माण झाला होता. अमेरिकेचे नूतन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या सत्तेच्या दुसऱ्या टर्ममध्ये अमेरिका फर्स्टचा नारा देऊन जगातील देशांना उघड धमकावणे, कोणाकडून काय खरेदी करायचे हे ठरवणे आणि त्यांच्या देशाची अर्थव्यवस्था कोलमडून टाकणे या दिशेने टेरिफ वार सुरू केली आहे. त्यामुळे जगातील देशाची चिंता वाढली आहे. या एकंदरच अमेरिकेच्या परराष्ट्र नीतीचे चिंतन आणि मंथन करून अमेरिकेचे आर्थिक महासत्तेची वाटचाल आणि जगाचा फौजदार म्हणून मिरवण्याचा शौक या महासत्तेचा इतिहास यावर प्रकाश टाकणारा हा व्हिडिओ आमच्या रसिक श्रोत्यांसाठी देत आहोत. मित्रांनो, तसे पाहता 20व्या शतकात इंग्लंड हा जागतिक पातळीवर महासत्ता म्हणून उदयाला आलेला देश आहे. इंग्लंडमधील सत्ताधाऱ्यांनी आपल्या देशाला महासत्ता बनवण्यासाठी वेगवेगळ्या संशोधनाला प्रारंभ केला. त्यातून नवे नवे शोध लागले. औद्योगिक क्रांती घडून आली. यंत्रावर मालाचे उत्पन्न होऊ लागल्यामुळे उत्पादनाला वेग आला. वेगवेगळ्या क्षेत्रातलं संशोधन त्याला पूरक ठरलं. औद्योगिक क्रांतीचे हे लोण हळूहळू युरोपभर पसरू लागले. मोठ्या प्रमाणावर झालेल्या उत्पादनासाठी नव्या बाजारपेठा शोधण्यासाठी युरोपीय देशांनी आपल्या दर्यावर्दींना व खलाशांना नवनव्या प्रदेशाचा शोध घेण्यासाठी प्रोत्साहन दिले.
स्पेनची राणी इसोबाला हिने जहाजे घेऊन दर्यावर्दींना समुद्रमार्गे पाठविले. युरोपातील अनेक दर्यावर्दी समुद्र सफरीवर निघाले. कोलंबस भारताचा शोध घेण्यासाठी समुद्रमार्गे निघाला, पण तो जाऊन पोहोचला वेस्ट इंडीज बेटावर. या प्रदेशाचा शोध त्याने लावला. Vasco da Gama Cape of Good होपला वळसा घालून भारताच्या कालिकत बंदरात उतरला. भारतामध्ये अनेक छोटे छोटे संस्थान होते, त्यांचे राजे होते. कोलकात्यावर झामोरीन नावाचा राजा राज्य करत होता. वास्को द गामाने त्याला नजराणे दिले व व्यापारासाठी वसाहत स्थापना करण्याची मागणी केली. तर अमेरिकोने अमेरिका खंडाचा शोध लावला. या ठिकाणी रेड इंडियन सारखे आदिवासी वास्तव्य करत होते. शोधून काढलेले हे खंड खनिज संपत्ती आणि नैसर्गिक संपत्तीने समृद्ध होते. हळूहळू या ठिकाणी स्पेन, पोर्तुगीज, डच यांनीही या प्रदेशावर ताबा मिळवला. येथील आदिवासी जमातींना गुलाम बनवले आणि त्यांच्या जोरावर आपल्या देशाची प्रगती केली. या प्रक्रियेत सर्वात आघाडीवर असलेला देश इंग्लंड होता. त्यामुळे इंग्लंडच्या जगातील अनेक प्रदेशात व्यापारी वसाहती स्थापन झाल्या. त्यामुळे इंग्लंड जगातील महासत्ता बनला. इंग्रजाच्या साम्राज्यावर सूर्य मावळत नव्हता. एवढ्यात जगातील देशावर इंग्रजांनी ताबा मिळवला. भारतही इंग्रजाचा व्यापारी वसाहत होती. भारताला सोन्याची चिडिया असे म्हटले जायचे. निसर्गाचे वरदान लाभलेला हा प्रदेश इंग्रजांनी अक्षरशः ओरबाडून लुटला. पुढे इसवी सन 1914 ते 1918 दरम्यान पहिले महायुद्ध झाले. त्यानंतर 1939 ते 1945 या कालखंडात दुसरे महायुद्ध झाले. जगातील अनेक देशावर इंग्रजाचे साम्राज्य असल्यामुळे त्यांना या युद्धात सर्व आघाड्यावर लढावे लागले. त्यामुळे शस्त्र अस्त्र यावर मोठा खर्च झाला. त्या त्या देशात इंग्रजाच्या साम्राज्याविरुद्ध जनतेने उठाव केले, युद्ध पुकारले आणि त्यामुळे सर्वच बाजूने इंग्लंड आर्थिक कोंडीत सापडला आणि दुसऱ्या महायुद्धानंतर तो कायमचा संपला. आपलं महासत्ता पद गमावून बसला. हे महायुद्ध जास्त काळ युरोप खंडामध्ये लढल्या गेल्यामुळे उद्योगधंदे ठप्प पडले. याचा फटका इंग्लंडला बसला. या काळात अमेरिका आणि रशिया यासारखे देश शस्त्रास्त्राची निर्मिती व इतर वस्तूंची निर्मिती करून इतर देशांना पुरवत होते. यातून मोठा आर्थिक साठा या देशाकडे निर्माण झाला. त्यातून हे दोन देश जागतिक महासत्ता म्हणून दुसऱ्या युद्धानंतर उदयास आले. भांडवलदाराला केंद्रभागी ठेवून सत्तेची सूत्र चालवणारा अमेरिका हा भांडवलशाही, तर रशिया हा कामगाराला केंद्रस्थानी मानून सत्तेची सूत्र चालवत होता. या दोघांच्या विचारसरण्या परस्पर विरोधी होत्या. मात्र महासत्ता असल्यामुळे यांच्यामध्ये कोण श्रेष्ठ यावरून शीतयुद्ध सुरू होते. यातून जगातील देश आपल्या बाजूने राहण्यासाठी साम दाम दंडभेद त्याचा अवलंब दोन्हीही महासत्ता करत होत्या. काही देश नुकतेच स्वतंत्र झाले होते, त्यामुळे आपापल्या देशात निर्माण झालेले प्रश्न सोडवण्यात गर्क होती. अमेरिकेच्या गटात असलेल्या देशांना रशियाचा विरोध असे, रशियाच्या गटात असलेल्या देशांना अमेरिकेचा विरोध असे. काही कालानंतर अखंड असणारा रशिया खंड विखंड झाला आणि त्याची शकल पडली. त्यानंतर अमेरिकेने अधिक मजबूतीसाठी रणनीती अवलंबिली आणि जगातील काही देश नाटोच्या माध्यमातून एकत्र केले. नाटोमध्ये असणाऱ्या देशाचे संरक्षण करण्याची जबाबदारी अमेरिकेने घेतली.
कोणत्याही नाटो देशावर आक्रमण झाले तर सर्व देशांनी त्यात उडी घेऊन शत्रूचा पराभव करायचा हे ठरवण्यात आले आणि जागतिक राजकारणात आपला दबदबा निर्माण केला. अनेक देशात त्या त्या देशाची बंदरं, भूभाग बळकावून आपले सैन्यस्थळ निर्माण केले. वेगवेगळ्या देशाच्या प्रमुखावर दबाव टाकून आपली शस्त्रास्त्रे व विमान आणि इतर वस्तू त्यांच्या माथी मारल्या. असे न करणाऱ्या राष्ट्राला धमकावले. त्या ठिकाणी स्वतःचे असेट पेरून सत्तांतरही घडवले. दुसऱ्या महायुद्धानंतर जागतिक शांततेसाठी आणि उद्योग व्यापाराचे, संस्कृतीचे रक्षण, राष्ट्र-राष्ट्रातील वाद युद्धाने नव्हे तर समोपचाराने मिटवण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना केली. या युनोमध्ये जगातील सर्व राष्ट्रांना सामावून घेण्यात आले. अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स, रशिया, चीन आणि यांना व्हेटोचा अधिकार देण्यात आला. युद्धाची परिस्थिती ओढवलीच तर युनोत सैन्य अन्याय करणाऱ्या देशाच्या विरुद्ध दुसऱ्या देशाच्या बाजूने पाठवून युद्धखोर राष्ट्राचा पराभव करणे असे ठरवण्यात आले. विविध राष्ट्राच्या आर्थिक सुविधेसाठी जागतिक बँकेची स्थापना करण्यात आली. पण या सर्वावर अमेरिकेचे एक हाती वर्चस्व राहिले. त्यात आणखी पुन्हा जगाच्या नाड्या आपल्या हाती ठेवण्यासाठी अमेरिकेने जगात सर्वात जास्त खनिज तेल उत्पन्न होणाऱ्या अरब देशाच्या संघटनेला खनिज तेलाचा व्यवहार डॉलरमध्ये करण्याचे बजावले. त्यामुळे जगातील बहुतेक व्यापार डॉलरमध्ये होऊ लागला. अशा तऱ्हेने अमेरिकेने जगाच्या आर्थिक नाड्या आपल्या हातात ठेवल्या, डॉलरची किंमत ठरवली. अमेरिका स्वतःहून शस्त्रास्त्र घेत प्रत्यक्षपणे कोणत्याही युद्धात उतरत नाही. तो एखाद्या देशाला फूस लावून त्याला शस्त्र, अस्त्र, पैसा, सैन्य, कुमक पुरवून इतर देशाबरोबर लढण्यास भाग पाडतो. काही महिन्यापूर्वीच बांगलादेशात झालेले सत्तांतर याचाच एक भाग आहे. त्यावेळी जो बायडन हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. त्यांनी बांगलादेशच्या प्रमुख शेख हसीनाकडे एका बंदराची मागणी केली. ते त्यांनी नाकारली म्हणून तेथे उद्रेक घडवला आणि नोबेल पारितोषिक विजेता मोहम्मद युनुस याला अंतरिम सरकारचा प्रमुख बनवले. यामागेही जो बायडनचे एक मोठे षडयंत्र होते. भारत हा महासत्ता बनतो आहे, त्याला अपशकुन करण्यासाठी उत्तरेकडच्या बाजूला भारत विरुद्ध लढण्यासाठी एक शत्रू तयार करणे हा होता. एक राष्ट्राध्यक्ष दुसऱ्या राष्ट्राध्यक्षाला आपल्या देशात येण्यासाठी निमंत्रण देतो, पण अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पाकिस्तानच्या राष्ट्राध्यक्षाला निमंत्रण देण्यापेक्षा तिथल्या सेना प्रमुख असलेल्या आसिफ मुनीरला निमंत्रण केले आहे. मुनीरचा हा दुसरा अमेरिका दौरा आहे. या निमंत्रणामागे कुछ तो दाल में काला है. एक तर पाकिस्तानचे लोकशाही पद्धतीने निवडून आलेले शहबाज सरकार उलथवून सत्ता मुनीरच्या हाती सोपवणे किंवा मुनीरला बोलवून भारताविरुद्ध षडयंत्र करणे हा या निमंत्रणामागे हेतू असू शकतो. ट्रम्पला नोबेल पारितोषिकाने पछाडले आहे. त्यामुळे आपण भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सिंदूर ऑपरेशन वेळचे अणुयुद्ध थांबवले अशी बतावणी करायलाही ट्रम्प घाबरले नाहीत. खुद्द भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपण ऑपरेशन सिंदूर हे पाकिस्तानच्या सेना प्रमुखाबरोबर झालेल्या चर्चेनंतर मागे घेतले ते थांबवले नाही. सिंदूर ऑपरेशन आणखी सुरूच आहे असे ठणकावून सांगितले. आपण राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर काही दिवसात युक्रेन युद्ध थांबवू अशी डरकाळी ट्रम्पने फोडली होती. पण युद्ध काही थांबले नाही. आम्ही इराणला अणुबॉम्ब बनवू देणार नाही म्हणून धमकावले, पण इराणने त्याला दाद दिली नाही. त्यामुळे इस्रायलच्या माध्यमातून इराणबरोबर युद्ध करण्याचे तंत्र ट्रम्पने अवलंबले. स्वतःला जगाचा फौजदार मानणाऱ्या अमेरिकेला कोणीच घाबरत नाही आणि आपण नोबेल पारितोषिकापासून दुरावत चाललो आहे याची खंत ट्रम्प यांना आहे. त्यामुळे या मार्गात अडथळा ठरलेल्या भारताला धडा शिकवण्याचा विडा ट्रम्पने उचलला आहे. जगात अमेरिका फर्स्टचा नारा देत ट्रम्पने टेरिफ युद्ध सुरू केले. त्याची सुरुवात पहिल्यांदा नाटोचे सभासद असलेल्या देशापासून केली. त्यानंतर जागतिक व्यापारपेठेवर आपले वर्चस्व निर्माण करणाऱ्या चीनला 200% टेरिफ लावण्याची घोषणा केली. नंतर माशी कोठे शिंकली हे माहिती नाही, पण पुन्हा ते स्वतःच कमी केला. भारतावरही पहिल्यांदा 25%, पुन्हा 25% असा 50% टेरिफ लावण्यात आला आहे. यामुळे भारताची अर्थसत्ता खिळखिळी होईल असा ट्रम्पचा कायस होता. पण अमेरिकेमध्ये ज्या वस्तू आयात होतात त्यावर लावलेला आयात कर म्हणजे टेरिफ. पण प्रत्यक्ष भारतावरील लावलेल्या टेरिफ यामुळे मोठा फरक पडणार नाही यासाठी ट्रम्पने दिलेले कारण मोठे मजेशीर आहे. भारत रशियाकडून कच्चे तेल खरेदी करतो, तो बंद करावे यासाठी हा टेरिफ वाढवण्यात आला आहे असे ट्रम्पचे म्हणणे आहे. तसे पाहता रशिया हा भारताचा विश्वासू मित्र आहे. भारताच्या अडीअडचणीला तो धावून आला आहे. रशियाबरोबर भारताची परंपरागत मैत्री आहे आणि इतर देशाच्या तुलनेत रशियाने स्वस्त दराला भारताला खनिज तेल पुरवले आहे. त्यामुळे पंतप्रधान मोदींनी देशहित लक्षात घेऊन रशियाशी खनिज तेल खरेदी करण्याची परवानगी दिली. एवढेच नव्हे तर भारताला लागते त्यापेक्षा जास्त खनिज तेल रशियाकडून घेऊन ते खरेदी करू इच्छिणाऱ्या युरोपीय राष्ट्रांना, त्यातल्या त्यात नाटो देशांना पुरवले आहे. त्यातून भारताला मोठे परकीय चलन मिळाले आहे. अमेरिकेच्या जवळ असलेल्या नाटो देश जर भारताच्या माध्यमातून रशियाचे खनिज तेल घेत असतील तर तो पैसा प्रत्यक्ष रशियाला जातो हे माहीत असूनही ट्रम्प कानाडोळा करतात आणि कुठला तरी मुद्दा काढून भारताची अडवणूक करायची हे ट्रम्पने ठरवले. एवढेच नव्हे तर 50% टेरिफ लावल्यानंतर भारताने अमेरिकेला खडे बोल सुनावले आहेत. प्रत्यक्ष अमेरिका रशियाकडून युरेनियम आणि इतर वस्तू खरेदी करतो, मग भारतानेच का खरेदी करू नये याचे स्पष्टीकरण ट्रम्प देतील का? म्हणून भारतावर टेरिफ लावणे हे अन्याय करणारे आहे, भारताने खडसावून सांगितले. एवढेच नव्हे तर देशहित प्रथम मानून त्यासाठी प्रयत्न करणारे पंतप्रधान हे खंबीर नेतृत्व आहे. त्यामुळे ट्रम्पच्या आडमुठ्या धोरणाला उत्तर देण्यासाठी मोदींनी उपाययोजना सुरू केल्या आहेत. रशिया, चीन, भारत या देशाची मैत्री घडून या देशाबरोबर छोट्या मोठ्या देशाशी व्यापार उद्योग वाढवण्याचे धोरण अवलंबणे सुरू केले आहे. भारताने अमेरिकेला शेती व्यवसाय, मच्छीमार व्यवसाय आणि दुग्ध व्यवसाय भारत व्यापार करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी करत भारताच्या मानगुटावर टेरिफचे भूत लादण्याची धमकी दिली. पण माझ्या शेतकऱ्याचे हित सर्वतोपरी आहे. भारत हा आपल्या शेतकरी, मच्छीमार, दुग्ध व्यवसायाशी संबंधित लाखो लोकांच्या हिताशी कधीही तडजोड करणार नाही. व्यक्तिगत पातळीवर त्यासाठी मोठी किंमत मोजावी लागली तर आपण तयार आहोत, असे सांगून मोदींनी एक प्रकारे तडजोड न करण्याचा स्पष्ट आणि कठोर संदेश ट्रम्पला दिला आहे. त्याचबरोबर अमेरिका वेगवेगळ्या मार्गाने अडचणीत आणण्याचे प्रयत्न करत असल्यामुळे भारताने अमेरिकेबरोबर केलेला करोडो रुपयाचा पोसेडॉन विमान खरेदी करार हा रद्द केला आहे. एकंदर पाहता डोनाल्ड ट्रम्पने टेरिफचे भूत जगाच्या मानगुटीवर बसून मोठी खळबळ उडवून दिली आहे. त्याचबरोबर त्याचे अमेरिकेवर काय परिणाम होतील याचा सुद्धा विचार करायला ट्रम्प तयार नाही. त्यामुळे ट्रम्पची अमेरिकेतील लोकप्रियता जशी घटत चालली आहे तसे त्यांना मोठ्या विरोधालाही तोंड द्यावे लागत आहे. एवढेच नव्हे तर टेरिफ लावण्याचा अधिकार अमेरिकेच्या राज्यघटनेप्रमाणे ट्रम्पला नाही अशी याचिका खुद्द अमेरिकेच्या कोर्टात दाखल करण्यात आली आहे. जगातील अनेक देशाला नाराज करणारे ट्रम्प शेवटी महासत्ता म्हणून कसे टिकून राहू शकतात? पैशाच्या जोरावर सर्वच गोष्टी करता येत नाहीत. आजपर्यंत जग म्हणत होतं म्हणून अमेरिका मोठा होता. आता जगाने असे ठरवले अमेरिका मोठा असेल तो त्याच्या ठिकाणी, आपण लहान किंवा मोठे असो आपल्या ठिकाणी ही भूमिका घेतली तर भविष्यात अमेरिकेची जागतिक असलेली किंमत उतरण्यास सुरुवात होणार आहे. अमेरिकेत येणाऱ्या वस्तूवर आयात कर लावण्यात येतो. ज्या ज्या देशाच्या ज्या वस्तू अमेरिकेत जातात त्यावर टेरिफ लावल्यामुळे अमेरिकनांना त्या वस्तू महागात विकत घ्याव्या लागतील. समजा एखादी वस्तू भारतात 100 रुपयाला मिळते, ती अमेरिकेत पाठवली तर 100 रुपये आणि 50 रुपये असे 150 रुपये मिळते. तेथील ग्राहकांना मोजावे लागतील. म्हणजे ऑटोमॅटिकली अमेरिकेत महागाई वाढेल. भारताने पाठवलेल्या 100 रुपये किमतीचे मालाचे 100 रुपये भारताला मिळणार आहेत. जे जास्तीचा आयात कर द्यावा लागणार आहे तो अमेरिकन नागरिकांना. त्यामुळे ट्रम्प नेमकं काय करत आहे हे त्यांचे त्यांनाही समजत नाही. एक गोष्ट मात्र खरी आहे की भारत आणि इतर देशांनी अमेरिकेत पाठवलेल्या वस्तू महाग होत असतील तर तेथील ग्राहक त्या विकत घेणार नाहीत. त्यांचा थोडा बहुत परिणाम विक्रीवर होऊ शकतो, पण ती जागा भरून काढण्यासाठी जगातील छोट्या मोठ्या देशाशी आणि स्वतः देशात स्वदेशीचा वापर करणे हा उत्कृष्ट पर्याय असू शकतो. त्यामुळे भारताची बाजारपेठ ही मोठी आहे. आपल्याच वस्तू आपण विकत घेतल्या तर अमेरिकासारख्या मस्तवाल राष्ट्राला वठणीवर आणता येऊ शकते. विश्लेषण: अमेरिकन राष्ट्राध्यक्ष ट्रम्पचे टेरिफ वॉर एक शोध आणि बोध.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.